पूर्ण अभ्यास केल्याशिवाय कोणत्याही व्यवसायात उतरू नका. याचं कारण असं आहे, आता बऱ्याच ठिकाणी कपड्याची दुकानं आलीत. बरं, ह्या महिन्यात ज्या कपड्याच्या दुकानात आपण जाऊ, आम्ही तर उद्घाटनाला जायचं सोडून दिलंय, कारण ह्या महिन्यात उद्घाटन, पुढच्या महिन्यात बंद. फक्त कोणातरी ब्रँड आणायचा, मग ते दोन दिवस गोव्याला ट्रिप घेऊन जात आणि त्या ब्रँड विकण्याच्या नादामध्ये स्वतःची माती करायची. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, त्याचं दुकान चांगलं चाललंय, त्याचा व्यवसाय चांगला चाललाय म्हणून आपल्यालाही त्या व्यवसायात यश मिळेल असं कधीच नसतं. आणि फक्त त्याचं चांगलं चाललंय म्हणून आपण तो व्यवसाय करायचा, यामध्ये आज आपली तीस टक्के पिढी आहे.